shivraj_dhaba, चव कराडची. अनेक क्षेत्रात स्वतंत्र ओळख निर्माण करणाऱ्या कराड नगरीची आणखीन एक नवीन रुचकर ओळख होत आहे, ती म्हणजे shivraj_dhaba. Karad Kolhapur रस्त्यानं कोल्हापूर नाक्यापासून डाव्या हाताला चिपळूण हायवेकडे वळतो न वळतो तोच अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर रस्त्याच्या उजव्या बाजूला दिसतो तो म्हणजे shivraj_dhaba. पहिल्याच भेटीत मनाला भुरळ पाडणारा ढाबा या संकल्पनेला वेगळ्या उंचीवर नेणारा shivraj_dhaba. ढाबा या कल्पनेला मराठमोळं रूप देणाऱ्या तीन मित्रांच्या ध्येयवेड्या विचारातून शिवराज ढाब्याची मुहूर्तमेढ रचली गेली आणि चव कराडची ही टॅगलाईन घेऊन उतरलेल्या या मित्रांनी अख्खा मसूरचा ब्रँड सगळ्या राज्यात नेला. प्रवेशद्वारातून आत आल्यावर हिरवळीचा गालीचा मनाला गारवा देतो. एंट्रन्समधून आत प्रवेश केल्यावर नजरेस पडते ती म्हणजे छत्रपती शिवरायांची भोजनास बसलेली शिल्पकृती. इथली मॅनेजमेंट व नेटकी सिस्टीम ही बघण्यासारखी आहे. शुद्ध शाकाहारी असलेल्या शिवराज ढाब्यावर गर्दी ही तुफान असते. लोक तास दोन तास वेटिंग करतात, पण अख्खा मसूरची चव चाखल्याशिवाय हलत नाहीत. आत गेल्यावर उगं एकाच ग्रेव्हीत बुडवलेल्या 50-50 भाज्यांची नावं मेनू कार्डावर नाहीत. काजू करी, पालक पनीर, पनीर मसाला, बैंगन मसाला, डाळ तडका, डाळ फ्राय आणि इथली सिग्नेचर डिश असलेली अख्खा मसूर आणि विषय संपला. इथलं बहुतांश पब्लिक अख्खा मसूरच मागवतं. मडक्यातलं मलाईदार दही देखील एकदम चविष्ट. सध्या 2 मोठ्या हॉटेलसह 18 ठिकाणी पार्सल सेवा मोठ्या दिमाखात सुरू आहे. लवकरच देशातल्या मोठ्या देवस्थानाच्या ठिकाणी देखील shivraj_dhaba आपल्या सेवेसाठी उतरत आहे. आज आपण Special गोष्टच्या माध्यमातून हॉटेल व्यवसायातील यशस्वी केस स्टडी ठरलेल्या शिवराज ढाब्याची सगळी सिस्टीम आणि प्रोसेस जाणून घेणार. गणेश दादा आपल्याला आता पूर्ण म्हणजे हा एंट्रन्स आहे आणि आतमध्ये जाऊन पूर्ण प्रोसेस आणि इथली सिस्टीम नेमकी कशी चालते हे सगळं दाखवणार आहेत, तर आपण जाऊन ते बघूयात. चला, इथं फॅमिलीच आहे ना?
इथं फॅमिली वेटिंग असते आपल्या.
हां हां हां, फॅमिली पण वेटिंग राहते इथं.
हां, फॅमिली वेटिंग, हे सगळे फॅमिलीचे लोक वेटिंगला आहेत.
बर,
फॅमिली वेटिंग असतं. इथं नावं घेतली जातात आणि नंबरप्रमाणे जसं नाव येईल तसं आपण आतमध्ये बसवलं जातं.
हां, बर
हा फॅमिली हॉल आहे आपला सगळा. इथे एका वेळेस 150 लोक बसतात आपले.
बर, टोटल एका वेळेला 150.
हां, फॅमिली हॉलमध्ये हा एका वेळेस 150 लोक. तिथं नावं घेतली जातात. एक चिठ्ठी आत फॉरवर्ड होती, या चिठ्ठीवरनं हा पुकारतो नावं, जसे टेबल येतील तसे, आणि मग बसवली जातात लोक सगळे.
हां, बर, हां, फॅमिलीची सोय सेपरेट असल्यामुळे त्यांना पण कन्व्हिनियंट राहतं असं.
फॅमिली सेपरेट, हां, वेगळं राहतं इथे फॅमिली सेक्शन
बर, त्यामुळं फॅमिली पण त्या जेवणाचा आस्वाद व्यवस्थितरित्या घेऊ शकतात असं.
व्यवस्थित घेत. हो,
गणेश दादा, मी बऱ्याच सोशल मीडियामध्ये बघतो की बरीच लोकं म्हणजे जेवणाच्या अगोदर असतील किंवा जेवणानंतर महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची हा जो पुतळा आहे या ठिकाणी फोटो काढतात आणि हा फोटो किंवा हा जो पुतळा आहे हा संपूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे.
बरोबर बरोबर.
तर ह्याच्या पाठीमागे पण एक कहाणी आहे, तर ती नेमकी काय?
इकडे इकडे इकडे. आपण सुरुवातीला जेव्हा व्यवसाय चालू केला तर आमची कन्सेप्ट होती की महाराजांचा जेवतानाचा पुतळा कुठंच नाहीये.
हां, बर,
त्यामुळे आमचे पार्टनर शिवभक्त आहे, आम्ही पण शिवभक्त आहे.
हां,
आमच्या डोक्यात असं होतं की महाराजांची मूर्ती आपण एक जेवण करतानाची आपल्या हॉटेलमध्ये बसवायची.
बर,
त्यावेळेस आपण मग ही मूर्ती बसवली. आणि मूर्तीचं असं झालंय, आपण हॉटेल व्यवसाय चालू करताना सकाळी 10:30 किंवा 11ला पहिल्यांदा आपण महाराजांना नैवेद्य दाखवतो.
हां, हां, बर,
महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर मग कस्टमरला देतो आपण. मग अगदी पार्सलचं कस्टमर असू दे किंवा जेवणारा असू दे, 10 मिनिटं वेटिंग करावं लागलं तरी चालेल, पण पहिल्यांदा महाराजांना देतो नैवेद्य आणि मग आपण व्यवसाय चालू करतो.
बर,
आपल्या हॉटेलमधील पार्सल सेवेला सगळीकडे सेम प्रोसिजर आहे.
सेम.
सुरुवातीला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि मग पार्सल कस्टमर किंवा टेबल कस्टमर चालू करायचा.
टॅगलाईन पण तुम्ही लिहिले, शिवराय बसले भोजनात तृप्त झाले स्वराज्य.
बसले भोजनात तृप्त झाले स्वराज्य.
ठीक आहे. इथे आता जेंट्सचं जेवणाचं, हां हां हां, या तुम्ही इथे या ठिकाणी पाहू शकताय की इथे लोक वेटिंग आहे.
हे जेंट्स वेटिंग आहे सगळं.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये असं हॉटेल नसेल व्हेज जेवणाचं की त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोक वेटिंग करत असतील, परंतु इथली चवच एवढी न्यारी आहे. म्हणजे चव कराडची ही टॅगलाईन आहे शिवराज ढाब्याची. चवच एवढी इथली निराळी आहे की लोक त्या जेवणासाठी तास तास दोन दोन तास वेटिंग करतात, परंतु अख्खा मसूरची चव चाखल्याशिवाय या ठिकाणाहून लोक जात नाहीत. तर इथली सिस्टीम कशी चालते नेमकी?
इथं सुद्धा सेम फॅमिली जशी प्रोसिजर इथं सुद्धा. इथं येणाऱ्या माणसाचं पहिल्यांदा नाव घेतलं जातं, किती मेंबर आहेत विचारलं जातं, तुम्ही दोघं आहे, चौघं आहे, तिघं आहे.
बर, हां,
ज्याप्रमाणे टेबल ॲडजस्टमेंट होईल, चौघांचा झाला की 4 जणांचं नाव कोणाचं आहे त्यांना आपण टेबल दिला जातो.
बर,
सेम प्रोसिजर इथलं, जशी तिकडची फॅमिलीची तशीच इकडं पण प्रोसिजर आहे.
या ठिकाणी
आणि ही थांबलेली माणसं लॉनमध्ये बसलेली सगळी वेटिंगसाठी बसलेली आहेत माणसं. हा नंबर आला की आमचा माणूस नाव घेऊन पुकारतो आणि मग ती माणसं येऊन आतमध्ये टेबलला बसतात, करतात करतात जेवतात.
वेटिंगसाठी थांबले लोक, वेटिंग करतात पण जेवल्याशिवाय जात नाहीत.
स्पेशल ज्याला मसूर खायचा आहे, शिवराजचा अख्खा मसूर चव करायची चाकायची, तो माणूस वेटिंग करूनच जेवूनच जातो.
हां, बर. मग ऑर्डर एक जण घेतात तिथं, मग त्यानंतर ऑर्डर तिथं डिलिव्हर करतात.
ऑर्डर किचनमध्ये डिलिव्हर जातील, किचनमधनं ऑर्डर बाहेर येते.
बर, बाहेर येते.
मग ऑर्डरला माणूस वेगळा, किचनमधनं देणारी माणसं वेगळे, कस्टमरला सर्व केले जाते.
बर, चला आपण किचन बघूया.
बघूया की या इकडनं जाऊया का?
या, कुठून? तिथूनच जात. अच्छा, इथून. ठीक. तर हे शिवराज ढाब्याचं मेन किचन आहे आणि इथलं नेमकं काम कसं चालतं, इथली प्रोसेस कशी आहे, हे गणेश दादा आपल्याला फिरून दाखवणार आहेत.
या इथं आट्टा मशीन, इथं आट्टा मळला जातो इथं मशीनमध्ये.
हे आट्याचं इथं, बर,
इथं गोळं मशीन आहे, डव कटर.
हे
यात आट्टा टाकला की ते ऑटोमॅटिक कटिंग करतंय. रोटीच्या साईजचं आपण त्याला मार्किंग केलेलं आहे गोळ्याचं, ते रोटी कटिंग करतंय गोळा.
बरोबर बरोबर
त्या पोरांनी गोळे फिरवायचे आणि आतमध्ये सर्व करायचे. आत दिले सेम साईज, सगळीकडे रोटीची साईज सेम येते आपल्याला.
बरोबर, म्हणजे ते सेम साईजचं राहते रोटी.
भट्ट्या आहेत आपल्या, 5-6 भट्ट्या आहेत, तंदूर भट्ट्या, 6 भट्ट्या आहेत.
टोटल 5-6 भट्टे आहेत.
ते कंटिन्यू पोरांचं काम चालू असतंय सारखं, रोट्या मारणे आणि द्यायला पाहिजे बाकीची माणसं आहेत.
बर. हां,
इकडं काजूकरीची भट्टी, काजू पनीर इथं बनवलं जातं, काजू पनीर इथं बनवलं जातं.
हे काजू पनीर. बर,
वरनं बनवून येतं, आपण इथं गरम करून कस्टमरला फक्त सर्व करायचं.
बरोबर.
काजू आणि पनीर, ही पनीरची ग्रेव्ही आहे, ती काजूची ग्रेव्ही आहे, तिथं पालक पनीर आहे, ते पालक पनीर आहे.
ते पालक पनीर. हां, बर.
आणि बाकी मग डिश आपल्या इकडं आहे. बाकीच्या मेन डिश तिथं एक नंबरला अख्खा मसूरची, ती एक नंबरला.
ही मेन डिश आपली इथं अक्का मसूरची
मग इथं तेज मसुरा, दाल फ्राय, बैंगन, हां हे हॉटकेसमध्ये ठेवलं असतं.
तिथं. हां,
इकडं असतं एक्स्ट्रा लागेल तसं इकडं वतायचं आपण गरम करून.
बर.
इथं राईस, जिरा राईस आणि तो मेन मसुराची भट्टी आपली.
मेन अक्का मसूरची म्हणजे
हां, मग ती इकडं पण तिकडं जाती, तिकडं पण जाती, फॅमिलीला पण जाते.
बरोबर.
ही फॅमिलीची खिडकी आहे, ही हॉलची खिडकी आहे आणि इथं पार्सल सेवा ती भरलेली असते.
तिथं पार्सल.
ते पार्सल या मशीनवर युनिट करून पार्सल बाहेर जात आहे.
बरोबर बरोबर. ही फ्रंटला ह्यासाठी ठेवली की सगळ्यात जास्त चालणारी डिश ही आहे, मेन डिश.
मसुराची डिश आपली जी मेन डिश आहे आपली
बरोबर आहे,
ती भट्टी ती,
त्यामुळे ती पुढे ठेवली.
हां फ्रंटला, कारण येणारा कस्टमर मसुरा खायला जास्त येतो.
बरोबर
ऑप्शन म्हणून आपण बाकीच्या डिश ठेवल्यात, पण आपली जी चव कराडची आहे अख्खा मसूर ती स्पेशल, त्यामुळे ती एक नंबरला असते.
बरोबर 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 बरोबर.
इथनं फक्त सर्व केली जाते पोरांनी.
ज्यामुळं आपला ब्रँड तयार झाला ते म्हणजे अक्का मसूर.
ब्रँड तयार झाला ती अख्खा मसूर एक नंबर.
म्हणजे ह्या गर्दीचा अंदाज लावणं तसं कठीणच आहे, परंतु साधारणतः किती लोक रोज भोजनाचा आस्वाद घेत असतील
तसा अंदाज घेतलेला नाही, पण आपल्याकडे एका वेळेस 350 लोक जेवायला बसतात एका वेळेस 350.
एका वेळेला?
आणि जी वेटिंग असते ते सरासरी जर दिवसभरात जर काउंटिंग केलं तर 4,500 ते 5,000 लोक रोजची जेवण करून जातात आपल्याकडनं.
म्हणजे मॅनेजमेंट ॲडजस्ट कसं करता तुम्ही?
मॅनेजमेंट आता माणसं ठरलेली आहेत, माणसं कामं प्रत्येकाला निवडून दिलेली आहेत. कुणी काय बघायचं, मी काय बघायचं, माझ्या दुसऱ्या पार्टनरांनी काय बघायचं, मेन पार्टनर आहे त्यांनी काय बघायचं, ही कामं आम्ही वाटून घेतलेली आहेत प्रत्येकाने आणि त्या नियोजनाने पोरं कामाला लावलेली आहेत.
आणि ही सिस्टीम कशी चालते? पार्सल सेवेची असेल किंवा आपलं मुंबईचं एक मोठं दुसरं हॉटेल आहे, मग हे सिस्टीम कसं तुम्ही हे करता?
हो हो, मसाला सगळा इथनं जातो.
बर,
तिथली मॅनेजमेंट सुद्धा आपण ॲप तयार केलेलं, त्या ॲपवरती सगळं आउटपुट व्यवस्थित होतं, सगळीकडचं ऑनलाईन सगळं व्यवस्थित होतं.
ऑनलाईन सगळं.
इकडच्या मुलांची काय अडचण असेल ती आम्हाला कळवली जाते, आम्ही इकडनं माणसं पुरवतो. समजा तंदूरवाला गावाला गेलाय, तिथला काय आजारी पडलाय तर इकडनं त्याला पाठवायची व्यवस्था, सगळं नियोजन ठरलेलं असतं.
हां, म्हणजे शिवराज ढाब्याची केस स्टडी म्हणजे ही फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात चर्चेला जाणारा विषय. आणि फक्त तुम्ही आता एवढ्यावरच थांबलेलं नाही आहे, तर भविष्यामध्ये अजून तुमचे विजनरी प्रोजेक्ट आहेत शिवराज ढाब्याला घेऊन, तर काय भविष्यात विजन आहे तुमचे?
नाही, आहेत, हो आहेत. आता आमचं तिरुपती बालाजीमध्ये हॉटेलचं काम चालू आहे, श्री क्षेत्र गणपतीपुळ्यामध्ये हॉटेलचं काम चालू आहे, शिर्डीमध्ये हॉटेलचं काम चालू आहे.
बर,
आत्ता माझ्या 20 शाखा चालू आहेत पर राज्यात पण आपण आता पाऊल टाकतोय हळूहळू.
म्हणजे आता परराज्यात पण तुम्ही. बर, म्हणजे म्हणतात मराठी पाऊल आता खरं पुढं पडायला लागलंय.
हो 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 हो,
आणि एक ओरड केली जाते की मराठी माणूस व्यवसायात नसतो, हॉटेल व्यवसायात नसतो. तुम्ही नुसतं व्यवसायातच आला नाही तर एक तुम्ही एक बेंचमार्क एस्टॅब्लिश केला आहे यशस्वीतेचा.
बरोबर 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 बरोबर.
तर ह्याचं श्रेय कशाला द्याल तुम्ही की हे सगळं?
नाही, कसं आहे, वडिलांची कोणाची तरी पुण्याई म्हणायचं, आमच्या तिघा पार्टनरांचं गुडविल म्हणायचं आणि हा व्यवसाय चालला. कामगारांची मदत आम्हाला झाली, जे सुरुवातीपासून माझ्याकडे 16-17 वर्ष झाले जे मला मदत करणारे कामगार आहेत त्यांची सुद्धा मदत झाली.
हां,
त्यामुळे हा व्यवसाय आमचा व्यवस्थित चालला आहे आणि चालू राहिला आहे.
बरोबर.
सहकार्य सगळ्यांचंच लागलं, अगदी मित्रमंडळींचं लागलं. सुरुवातीला हॉटेल टाकलं तेव्हा आमच्याकडे माणसं कमी होती, मग आमच्या मंडईतली पोरं, राहायला होतो तिथली, माझ्या भाचे मंडळी, त्यांचे मित्र, मेहरबानच्या गल्लीतली पोरं, असे सगळ्यांनी मिळून आम्हाला सहकार्य केलं सुरुवातीला आणि आम्ही व्यवसाय चालू केला.
हां हां, मित्रमंडळी वगैरे. हां हां,
मग हळूहळू मग त्यातनं नॉलेज येत गेलं, कामगार कसे भरायचे, काय करायचे, मग त्यातनं आम्ही स्टेबल होत गेलो व्यवस्थित. आज वेल सेट आहे.
बरोबर.
आजच्या 385 कामगार आहेत माझ्याकडे सगळे मिळून, टोटल कामगार 385.
टोटल म्हणजे एक आपण रोजगार देखील जनरेट केला एवढ्या मोठ्या प्रमाणावर.
केला.
तर ही फॅमिलीसाठी केलेली एक स्वतंत्र बैठक व्यवस्था आहे आणि अनेक फॅमिली या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेत असतात. तर काका या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. काय सांगाल काका की तुम्ही या ठिकाणी कधीपासून येत आहे, म्हणजे शिवराज ढाब्याची चव चाखायला?
शिवराज ढाबा आता या नवीन ठिकाणी निघाला, तर त्याच्याही आधी हे पहिल्यांदा पलीकडे होता, तेव्हापासून आम्ही येतोय.
हां हां, बर
म्हणजे कितीतरी वेळा इथं आलेलो आहे. आणि मुख्य म्हणजे यांनी स्वच्छता टापटीप आणि यांची क्वालिटी वर्षानुवर्ष तशीच टिकवून ठेवलेली आहे. हे कराडसाठी खूप एक चांगली चव म्हणून, कराडची चव म्हणून याची चांगली ओळख तयार झालेली आहे. मुख्य म्हणजे इथले एक चवमध्ये कधी बदल झालेला नाही आहे.
बर,
किती गर्दी असली, वेटिंग असलं तरी वाटत नाही की आपण वेटिंग करतो.
वेटिंग करता तुम्ही?
वेटिंग किती असलं तरी वाईट वाटत नाही की वेटिंगला का थांबलोय.
बरोबर.
त्यामुळे याची क्वालिटी यांनी खूप चांगल्या पद्धतीने टिकवलेली आहे. त्यामुळे इथं येण्याचा आम्हाला आनंद नेहमी आम्ही घेत असतो.
काय सांगाल म्हणजे शिवराज ढाब्याबद्दल काय सांगाल तुम्ही, कधीपासून येत आहे तुम्ही?
तसं बघायला गेलं तर शिवराज ह्या नावातच सगळं काय आहे. म्हणजे प्रत्येकाच्या हृदयावर राज करणारा असं ते शिवराज आहे. आज नाही म्हणाल तर अख्खा महाराष्ट्र फिदा आहे शिवराजचं अख्खा मसुरा खाण्यावरती.
रेसिपीवरती? हां
आणि ही जी टेस्ट जी आहे शिवराजची, लाजवाब. पण आज जर पाहिलं अख्ख्या महाराष्ट्रात फिरून, अगदी देवस्थान जरी फिरलात तुम्ही ना, तरी एवढा रश आपल्याला बघायला कुठं भेटत नाहीये.
हां हां, बरोबर.
आणि एवढी सिस्टीम आणि आतापर्यंत पाहतो आपण की जी सेवा दिली जाते, जे ट्रीटमेंट दिली जाते, मग ती वेटरकडनं असू दे किंवा स्वतः ओनरकडून असू देत, की ते प्रत्येकाला.
हां हां हां, हे जे ऑनर आहेत ते तुमचे मित्र आहे म्हणून तुम्ही सांगितलं, तर एक मराठी तीन तरुण किंवा ज्यांना आपण म्हणू शकतो की ते एकत्र येतात आणि एक हॉटेल व्यवसायातला एक बेंचमार्क एस्टॅब्लिश करतात, तर आणि तुमच्या जवळचे मित्र देखील आहेत, तर कसं वाटतंय तुम्हाला?
बरोबर बरोबर, हां, करेक्ट आहे अगदी. कसं आहे, खरं सांगायला गेलं तर ना, आज आपण महाराष्ट्रीयन आपण म्हणतो जय महाराष्ट्र, पण प्रत्येक काम आपण देतो ते महाराष्ट्रीयन माणसाला देत नाहीये, बाहेरच्या परप्रांतीयाला काम देतो.
बरोबर.
आणि ह्यांनी जे काम उभं केलेलं आहे एवढ्या आत्मीयतेनं, आणि याच्यामध्ये जो स्टाफ पाहिला गेला तर किती लोकांना त्यांच्या हाताला काम दिलेलं आहे.
हां. बरोबर. बरोबर.
आणि कराडमध्ये किंवा इतर गावामध्ये देखील जे काही सामाजिक घडामोडी घडतात तिथं देखील त्यांनी हे तिघंही हिरिहिरीनं उभे असतात.
हां. बरोबर.
म्हणजे असं नाही की फक्त ओनली अर्निंग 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 नाही, तर प्रत्येक ठिकाणी आता कोविडच्या वेळेला सुद्धा खूप जबरदस्त यांचं डिवोशन आहेच.
हां, हां. बरोबर.
त्याच्यानंतर मागच्या एक 2-3 वर्षापूर्वी महापूर आलेला होता, एक्सप्रेस हायवे पूर्ण बंद होता,
हां. बरोबर.
100-500 ट्रक तिथं थांबून होते हायवेला.
हां.
मग त्या लोकांचे खाण्यापिण्याचे वांदे होते, ते लोक खाणार कुठलं, ट्रकवाले, हॉटेल्स बंद, प्रवास बंद, सगळ्या गोष्टी बंद.
बरं. बरोबर.
तर कराड भागातून जो काही मदत त्यांना खाण्यापिण्याची होत होती त्याच्यामध्ये शिवराजचा देखील सहभाग आहे.
हां. बरोबर.
असं नाही की फक्त अर्निंगच केलं जात आहे, नाही तर फक्त पैसे नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग असतो. हे लोक रक्तदान शिबिर लॉन्च करतात, एखाद्या कुठल्या संस्थेला काही डोनेशन हवं असेल तर तिथं उभं राहतात.
बरं.
प्रत्येक ठिकाणी यांचा सहभाग असतोच.
इथे अख्खा मसूरमध्ये जसं फिलिंग आहे तसं लोकांमध्ये देखील एक जुनाईन प्रतिक्रिया म्हणजे अस्सल प्रतिक्रिया येत आहेत, म्हणजे त्यांच्या बोलण्यातून जाणवत आहे की.